हाय नमस्कार सगळ्यांना, कशा सगळे? चाललंय पॅकिंगचं काम. वजन करून भरायला लागतंय सगळं व्यवस्थित एकदम. पॅकिंग ही करून म्हणलं दोन ऑर्डर आहेत आणि एक इथल्या दोन ऑर्डर आहेत, त्याच्यामुळे या सगळ्या पॅकिंग चालू आहे. आमच्या आर्यनने धरलाय कॅमेरा, पळून फटके देऊन धरलाय. हाय की नाही?
हम्म हो का, इथं पॅकेजिंग केलेले.
हो का, हे आपला असा मसाला आहे, दिसतंय की
इथं पॅकेजिंग केलेत.
हे असं पॅकिंग चालू आहे. इकडं दोन मिनिटं कट कर की. हे असा आपला मसाला, ही मिर्च पावडर ही आहे सगळं, साधी मिर्च पावडर, तर्रीवाली मिर्च पावडर. हे आपला काळा मसाला. पाऊस पण पडतोय. चाललंय पॅकिंगचं काम, ऑर्डर येत असल्या त्याच्यामुळं परत सिल्वर पॅक पण करायचंय. आधी म्हणलं हे असं साध्या कॅरी बॅगमध्ये करून घ्यावं आणि नंतर साधं थोडंसं हे करावं. पावसाने लयच हे झालंय. कसं खेळतंय बघितलं का लिकरू? <laughs> चल रे. पावसाला सुरुवात झाली, झिरझिर येतोय बरं का आर्यन. चलात, काच फुटल. वातावरण बघा एकदम मस्त. पाऊस पडला की किती छान वातावरण होतंय. मग इकडं लगेच गवत उगवाय सुरुवात झाली. इकडे बघा असं मस्त हिरवगार दिसतंय का नाही आता. ए चला आर्यन घरात. आपले झाडे पण एकदम हिरवीगार झालेत आता. हो का इकडे असं. चल पाऊस लागतोय, चल झिर झिर यायला लागली. चल लवकर. आला का? चल भिजू नको बरं का आर्यन. चल चल, पाऊस वाढलाय, पटकन चला. चाललंय पॅकिंगचं काम आणि पाऊस पण येतोय जोरात, पावसाचा आवाज येत असेल तर. हे असं पॅकिंगचं काम चालू आहे. इकडं पॅक करून ठेवल्यात, ह्या अशा आहेत पॅक केलेल्या.
पाऊस बघा लय पाऊस यायला लागलाय. असं पाणी थोडंसं दार उघडलं की पाऊस येतोय आता. पाणी पाणी झालंय आता सगळीकडे बघा. जोरात टिपकायत मोठं. असू दे आपल्या ह्या मसाले ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका लवकर आपल्या ताईच्या नंबरवर. आपला नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट ह्या नंबरवर ऑर्डर टाका. एकदम भारी मसाला आहे, तुम्हाला तर दाखवते. हो का, हे असा मसाला आहे आपला, एकदम छान असा घरगुती पद्धतीने केलेला मसाला आहे. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी लवकर ऑर्डर टाका आणि आपल्या झणझणीत मसाल्याला यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या आणि आपला मसाला नक्की घ्या. साधी मिरच पावडर पण आहे, शेंगदाण्याची चटणी पण आहे, सगळं आहे. टाका लवकर ऑर्डर. आणि नंबर व्हॉट्सअप आहे, कुणाला मसाला पाहिजे असेल तर व्यवस्थित पत्ता द्यायचा, फोन नंबर फोन नंबरही द्यायचा. आपल्या घरी येणार आपला मसाला एकदम छान असा मस्तपैकी केलेला छान असा सुंदर एकदम छान वास पण एकदम मस्त येतो आपल्या मसाल्याचा. चुलीवर भाजलेला मसाला आहे, डंकातनं कुटलेला आहे आणि घरगुती जसं आपण खायला घालतो आपल्या माणसाला तसं आपला मसाला आहे. त्याच्यामुळे विश्वास ठेवून एकदा मसाला घ्या आणि असू द्या विश्वास आपल्या ताईवर. तुमचा काय काय समस्या असेल तर नक्की फोन करा आपल्या नंबरवर. तर असू द्या, एवढाच थांबवतोय व्हिडिओ. कसा वाटतोय सांगत जावा आणि आपला मसाला एकदा घेऊन बघा. व्हेज नॉन सगळं एकदम मस्त मसाला आहे. एकवीस मसाले आपले मसाल्यात खडे मसाले जातात आणि मसाल्याचा वास पण छान, भाज्यांची चव पण छान, त्याच्यामुळं टाका ऑर्डर. आणि कसे वाटते व्हिडिओ सांगा मग. लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.